या खरं म्हणजे काही दिवसांपूर्वीच, म्हणजे 2-4 दिवसांपूर्वीच आपल्यासमोर विषय आला. खरं म्हणजे गेले वर्षभर bangladesh मध्ये काय चाललं हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपण टक्के हिंदू समाज होता तो 8% झाला आणि 8% झाल्यानंतर त्याची काय स्थिती राहते हे आपण bangladesh मध्ये पाहत आहोत. त्यामुळे जर आम्ही वेगवेगळे राहिलो तर आपली काय परिस्थिती होईल हे bangladesh ने सध्या दाखवून दिलेलं आहे. या bangladesh मध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत त्यांचं रक्षण प्रमाणावर या ठिकाणी हिंदू बांधव उपस्थित राहिलेले आहेत, त्या सर्वांना एक भाषण करा.
bangladesh ची जर आपण एक परिस्थिती बघितली तर 1805 म्यानमार म्हणजे हा ब्रह्मदेशचा भाग त्याला जोडलेला आहे आणि बाकी तर सगळीकडे समुद्रच आहे. त्यामुळे म्यानमार
बंगाल प्रांतामध्ये आमच्या समाजाचे, बौद्ध समाजाचे नेते जोगेंद्र मंडल नावाचे बाबासाहेब एका बाजूला चळवळ चालवत असताना दुसऱ्या बाजूला भारत स्वतंत्र होण्यापूर्वी चळवळ चालवत होते जोगेंद्र मंडल. त्यांनाही असंच वाटलं की जिनानी यांनी पाकिस्तानची जी मागणी केली होती, त्यांना वाटलं मुस्लिम लीग आणि आपले सुद्धा दुःख एकच आहे, त्यांचे आणि आमचे सुद्धा प्रश्न एकच आहे, म्हणून त्यांना पाठिंबा दिला. आणि नंतर ज्यावेळी पाकिस्तान वेगळा देश आला आणि भारत स्वतंत्र झाला त्यावेळी ते सुद्धा पाकिस्तानमध्ये गेले आणि पाकिस्तानचे पहिले कायदा आणि मजूर मंत्री झाले. 2 वर्ष त्यांनी काम केलं. 2 वर्ष त्यांच्यासोबत मुस्लिम लीग बद्दल काम केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की त्यांना तो अनुभव आला तिथं, त्यांना असं वाटलं की पाकिस्तानी भूमी हिंदू बांधवांसाठी कधीही सुरक्षित नव्हती किंवा नाही आहे. दिवसा ढवळ्या तिथल्या माय भगिनीवर अत्याचार होत होते. त्यांनी अभ्यासलं होतं, तिथल्या हिंदूंना कसल्याही प्रकारचं संरक्षण नव्हतं. भविष्यामध्ये सुद्धा हिंदू तिथं अल्पसंख्याकच होईल हे त्यांनी मांडलं. त्याचबरोबर बौद्ध समाज सुद्धा तिथं असुरक्षित आहे, त्यांचं संरक्षण पाकिस्तानमध्ये किंवा पाकिस्तान सरकार करू शकत नाही हे त्यांनी जाणलं. म्हणून मित्रांनो, त्यांनी 1950 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि पुन्हा ते भारतात आले, भारताचं नागरिकत्व स्वीकारलं आणि 1968 मध्ये त्यांचं निधन झालं. तर पहा, त्यांनी आपल्या राजीनामा पत्रामध्ये लिहिलं होतं की हिंदू धर्मावर कशा प्रकारे तिथलं सरकार किंवा तिथले लोक अन्याय करत होते, तर त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल घृणा निर्माण झाली. आपला हिंदू बांधव किंवा आपला बौद्ध बांधव हा जगाला शांतीचा संदेश देतो, सगळ्यांना प्रेमानं जवळ घेतो, परंतु काल परवा झालेला अथवा अत्याचार असेल, जुलूम असेल, तो आपल्या उघड्या डोळ्याने आपण सहन करणार का बांधव? फक्त इथं जमून होणार नाही तर आपण आपल्या केंद्र सरकारला सुद्धा या मोर्चातून आपण दाखवून दिलं पाहिजे की जे बंगालमध्ये घडतं, जरी आपण भले तिथं जाऊ शकतो नाही, परंतु आपल्या ज्या वेदना आहेत, आपलं जे दुःख आहे, आपला जो आक्रोश आहे, त्या इथं उपस्थितून आपण मांडायचा आहे आणि तो देश पातळीवर जाईल आणि देश पातळीवरील लोक आंतरराष्ट्रीय पातळीवर हा मुद्दा घेऊन जातील आणि bangladesh वर कडक कारवाई करण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतील यावर तुमच्या आणि माझ्या मनामध्ये कसल्या प्रकारची शंका नाही. म्हणून जाता जाता आपण सगळ्यांना एकसंघ राहिलं पाहिजे. हिंदू बांधवांच्या बरोबरीनं आजही आमचा बौद्ध बांधव आहे. भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून हा भारत देश बलशाली करण्यासाठी काम करूया अशा प्रकारचं आवाहन करतो. मला संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर, हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही. आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय, आपल्या बंधूंवर होतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. फक्त निषेध करून होणार नाही आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क राहायचं आहे. कारण का bangladesh मध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका. हीच समज ब्रिटिशरांची होती. आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे, त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहेत. मी प्रथमच सगळ्या आपल्या हिंदू संघटनांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी हिंदू समाजाला जागवण्यासाठी आजचं जे नियोजन केलं ते अतिशय उत्तम नियोजन आमच्या हिंदू संघटनांनी केलं. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना आपण जसा शत्रू तसा मी, आणि म्हणून रावणाला मारायला रामाला जन्म घ्यावा लागला आणि कंसाला मारायला कृष्णाला जन्म घ्यावा लागला. तर जसा माझा शत्रू आहे ना तसाच आपल्या हिंदू समाजाला राहावं लागेल आणि जर नाही राहिला तर काही इकडचं शिल्लक राहणार नाही. ते लोक रोज येत आहेत आपल्याकडे, ट्रेन भरून भरून येत आहेत, कुठल्या कुठल्या नेपाळ वेपाळच्या मार्गातून येत आहेत. आपण गाफील आहोत. अहो, एका एका हिंदूच्या मागे जर दोन मुसलमान उभे असतील तर त्यांच्या हातात शस्त्र आहेत. आपल्याकडे काय दांडे आहेत? आपण कोण आहोत? आपण शांती प्रिय लोक. ह्याचा अर्थच मला अजूनपर्यंत कळला नाही. समोर जर कोण अंगावर आला तर त्याला काय अगरबत्ती द्यायची हातात?
त्याला काहीतरी घडवायचंय म्हणून तो या देशात आलाय. बघा त्या लंडनची परिस्थिती, बघा अनेक देशांची परिस्थिती जिथे मुसलमान सर्वात जास्त आहेत. आज काय झालं त्या देशांचं? त्यांना त्यांचा कॅलिफेट बसवायचा आहे. तो कॅलिफेट बसवण्यासाठी ही सगळी धडपड आहे. अख्ख्या जगावर त्यांना त्यांचं जे काय धर्म आहे ना तो बसवायचा आहे अख्ख्या जगावर. आपण देश कुठे घेऊन बसलोय? एक bangladesh कुठे घेऊन बसलोय, एक लंडन आणि एक ब्रिटन कुठे घेऊन बसलोय? अख्ख्या जगावर त्यांना धर्म बसवायचा आहे. आणि तुम्ही आणि आम्ही फक्त देशावर आपली गल्ली सांभाळू शकत नाही, ते जगावर राज्य करण्याचा विचार करतायत. आपण कुठे आहोत? अहो, चारी बाजूनी घेरला हिंदू समाजाला. एका मोर्चाने हे सगळं संपणार नाही. आमच्या ताई इकडे बोलल्या की हे सगळं चित्र समाधानकारक आहे, मुळीच नाही. ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. अजूनपर्यंत युद्ध संपलेलं नाही. जे आपले जवान एवढी वर्ष जिथे काय प्राणाची आहुती देऊन गेले ना, जे सगळे शहीद झाले, ते असेच नाही शहीद झाले. अहो, रोज चारी बाजूनी घेरला जाते आपल्याला. आपल्याला काय माहित, आपल्याला काय माहित? आपल्या मुली पळवल्या जात आहेत. आपल्या गणपतीच्या रॅलीवर, विसर्जनाच्या रॅलीवर दगडफेक होते आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होतंय हे सगळं. bangladesh हिंदू वाचवायचा ना, तो वाचवू आपण. नरेंद्र मोदी साहेब आहेत त्याच्यासाठी. पण आपल्या या देशाची वाचवायची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांवर आहे. गाफील राहू नका असे. अहो, bangladesh ला आडवं करायला ना आपल्या मोदी साहेबांना 2 दिवस लागणार नाही. 48 तासामध्ये bangladesh आडवं करू.
जय श्रीराम. हिंदू न्याय यात्राच्या निमित्ताने उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेले हिंदू धर्म रक्षणासाठी आवर्जून वेळात वेळ काढून असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज या हिंदू न्याय यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्वजणांनी ऐकलेले आहे. अत्याचार सुरू आहे त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज, समर्थन, ताकद पोचलं पाहिजे. त्यांना एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात, पण सिंधुदुर्गातल्या प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर खंबीर पद्धतीने उभा आहे. हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा आहे. बांधवांनो, आज आपण जे इथे उपस्थित आहोत, ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता, कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहात, पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात. आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की bangladesh मध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये. त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे, तो तुला जीव जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जात आहे. काय आहे मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे, मग त्याच्या अधिकाराबद्दल आपण कोणच काही बोलणार नाहीत का? आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडतो तो आमच्या समोर फार टीका होतो की नाही, हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता? आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहू की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये ज्या राष्ट्रामध्ये 90% हिंदू राहतात तिथे पहिलं हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातील, असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होते की हे लोक द्वेषाचं राजकारण करतात, अन्य धर्माच्या विरुद्ध गरळ होतात. मंडळी आहेत त्यांची bangladesh भाषणं बघा, भाषणं आवर्जून ऐका. ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि वक्तव्यामध्ये बोलताय की हा bangladesh हा मुसलमानांचा राष्ट्र आहे, हा इस्लाम राष्ट्र आहे, इथे हिंदूंना कुठलीही जागा नाही, हे ठणकावून त्या इस्लाम राष्ट्रामध्ये बोललं जात आहे. मग अगर ते इस्लाम राष्ट्रामध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तहजीब सारखे हे जे टेप रेकॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला विचारलेला आहे. अहो, इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था, आज त्यांची काय चूक आहे? जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था ह्या लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात. हिंदूंना एकत्र करणं, हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचं आहे. पण आज त्या संघटनेच्या जे काही धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना अटक केला गेलेला आहे.
त्या धर्मगुरूंची काय चूक आहे? एकच चूक आहे का तो हिंदू आहे. असंख्य जे लोक जे मारले जात आहेत, आपले धर्मगुरू मारले जात आहेत, त्यांची काय चूक आहे? एकच चूक आहे, ते फक्त हिंदू आहेत. अहो, फक्त हिंदूंपर्यंत हा विषय थांबला नाहीये बांधवानो. आमचं जे काय अंकुश जाधवजींनी सांगितलं, आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे. आज गौतम बुद्धांची मूर्त्या असतील, बौद्ध समाजाचे आपले लोक असतील, त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारलं जाण्याचं काम केलं जात आहे. असंख्य आमच्या माता भगिनी, ज्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे. अहो, bangladesh मध्ये आमच्या माता भगिनींचे हाल पाहिल्यानंतर मी तुम्हाला बोलतो, तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर पूर्ण पण करता येत नाही, एवढी वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे. माता की जय, जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.